Manmohan Singh यांचे सरकार असताना सत्तर हजार कोटी रुपये शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांना सुरक्षित करण्याचा त्यावेळी आम्ही प्रयत्न केला. दरम्यान गेल्या दहा वर्षातील चित्र पाहिलं तर पुन्हा एकदा शेतकरी प्रचंड अडचणीत असून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. साखर निर्यात बंदीमुळे साखरेचे भाव कोसळल्यानं साखर कारखानदारी धोक्यात आली आहे. युवा वर्गाला रोजगार नाही, असे अनेक प्रश्न राज्यामध्ये सध्या आहेत. सर्वसामान्य माणसाला, शेतकरी आणि युवा वर्गाला यातून वाचवण्यासाठी राज्यात परिवर्तन होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. शेवगाव येथे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार प्रताप ढाकणे यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार निलेश लंके, खासदार फौजिया खान, कम्युनिस्ट पक्षाचे भालचंद्र कानगो आदी उपस्थित होते. शरद पवार यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी चारशे पारची भाषा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी बोलून दाखवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेले संविधान बदलण्याचा घाट या निमित्तानं जनतेसमोर आला आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांना सत्ता स्थापन करताना चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची मदत घ्यावी लागली. आता राज्यातील सत्ताही कोणत्याही परिस्थितीत हातात ठेवण्याचे प्रयत्न महायुतीचे सुरू असल्याचं पवार म्हणालेत. मात्र राज्यात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.